तर 699 रुपीजपासून आपल्याकडे स्टार्टिंग होऊन जातं. तर आता काही जणांना कॅमेऱ्यामध्ये नेट वाटत असेल, पण मित्रांनो नेट नाही आहे, या ऑर्गेन्झा फॅब्रिकवरती येणार आहे. आणि ऑर्गेन्झामध्ये तुम्ही स्वतः तुमच्यासमोर डिझाईन आहे, डिझाईन तुम्ही बघू शकता पूर्ण किती छान पद्धतीने भरलेलं आहे. तर मित्रांनो या टाईपचं कलेक्शन तुमच्याकडे किती छान पद्धतीने विकलं जाणार आहे मित्रांनो. तर याचा अंदाजा तुम्हाला आलाच असेल मित्रांनो. तुम्हाला चांगलं माहिती असेल की ब्लॅक कलर गर्ल्स आणि लेडीजचा खूप जास्त फेवरेट कलर याला म्हटलं जातं. वर्कसुद्धा नेकवरती कशा पद्धतीने वर्क केलेले आहे, हँडवर्क तर टचअप तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. अशाच ऑर्गेन्झा फॅब्रिकवरती कलेक्शन मिळणार आहे. आणि यावरती पूर्ण वर्कची गोष्ट करू ना मित्रांनो, तो तुम्ही स्वतःही इथे बघू शकता. आता मला माहिती नाही तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये कशा पद्धतीने दिसते, बट पूर्ण हँडवर्क टचअप तुम्हाला इथे मिळणार आहे. तर मित्रांनो या टाईपचं कलेक्शन तुम्हाला फक्त सेट टू सेट घ्यावं लागणार आहे. तर कदाचित कधी पण तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर मित्रांनो पहिले इन्क्वायरी करून घेत जा. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो तर आज मी तुमच्यासाठी स्पेशल खास कलेक्शन घेऊन आलेलं आहे, ज्याचा तुम्ही खूप जास्त वेट करत होता आणि खूप दिवसापासून तुमचे खूप जास्त कमेंट होता की तुम्ही रेडीमेडवरती कधी कलेक्शन घेऊन येणार आहात. तर मित्रांनो आपल्याकडे रेडीमेडचं कलेक्शन आलेलं आहे आणि त्यानंतर ते ईदची सुद्धा तयारी तुम्ही इकडे बघू शकता कशा पद्धतीने पूर्ण काउंटर भरभर पूर्ण भरलेलंच आहे इथे. तर पूर्ण सॅम्पलच तुम्हाला चारी साईडला सुद्धा तुम्हाला पूर्ण सॅम्पलच बघायला मिळणार मित्रांनो. यामध्ये तुम्हाला जॉर्जेट फॅब्रिक, ऑर्गेन्झा, सिल्क सगळे पॅटर्नवरती, रिऑन फॅब्रिकवरती सुद्धा तुम्हाला रेडीमेड कलेक्शन भेटून जाणार मित्रांनो ते पण. आणि स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर फक्त 699 रुपीजपासून आपल्याकडे स्टार्टिंग होऊन जातं. आणि क्वालिटीची गोष्ट करू तर मित्रांनो क्वालिटी तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहितीच आहे. आणि ज्यांना जर क्वालिटी माहिती नसेल तर मित्रांनो तुम्हाला पण यावं लागणार आहे अजित झोनमध्ये. तर मित्रांनो गप्पा गोष्टी तर खूपच झाल्या, बट आपल्या आज व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी स्पेशल खास कलेक्शन मी दाखवणार आहे, जे याच वीकमध्ये आम्ही लॉन्च केलेलं आहे तेच कलेक्शन. तर मित्रांनो व्हिडिओला स्टार्ट करते. तर पहिलं कलेक्शन तुम्ही इथे बघू शकता, व्हाईट कलरवरती कलेक्शन आहे आणि व्हाईट कलरवरती लाईट चार्टमध्ये फ्लॉवर बघू शकता. फ्लॉवरचे पॅचेस किती छान पद्धतीने केलेले आहे आणि यावरती मशीन वर्क सुद्धा तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने केलेलं आहे मित्रांनो. अशा काहीतरी युनिक पद्धतीने इकडे तुम्ही बघू शकता पूर्ण फॅब्रिक तुम्हाला जॉर्जेट फॅब्रिकवरती मिळणार आहे. आणि त्यानंतर इथे जे स्टिचिंग केलेलं आहे, स्टिचिंगचा फॅब्रिक तुम्ही इथे बघू शकता. आता काही जणांना कॅमेऱ्यामध्ये नेट वाटत असेल, पण मित्रांनो नेट नाही आहे, या ऑर्गेन्झा फॅब्रिकवरती येणार आहे. आणि ऑर्गेन्झामध्ये तुम्ही स्वतः तुमच्यासमोर डिझाईन आहे, डिझाईन तुम्ही बघू शकता पूर्ण किती छान पद्धतीने भरलेलं आहे. आणि जे पॅचेसमध्ये जी डिझाईन केलेली आहे एम्ब्रॉयडरीचं वर्क, तेही तुम्ही बघू शकता किती छान सुंदर आणि फिनिशिंग सोबत दिसणार आहे. दामनमध्ये सुद्धा तुम्हाला जीपी लेसच्या सोबत तुम्हाला टचअप इथे मिळणार आहे, जीपी लेस सोबत तुम्हाला हे टचअप इथे बघायला मिळणार आहे. आणि या तुम्हाला दुपट्ट्याची गोष्ट करू तर दुपट्टा तुम्ही इथे बघू शकता पूर्ण प्युअरवरती तुम्हाला दुपट्टा मिळणार आहे, ते पण कट साईड बॉर्डरवरती.
कट साईड बॉर्डरवरती तुम्हाला दुपट्टा बघायला मिळणार आहे आणि पूर्ण 2.5 ते 3 मीटरचा तुम्हाला दुपट्टा दिला जातोय. आणि यात फॅब्रिकची गोष्ट करतो मित्रांनो, तुम्ही बघू शकता साटिन प्युअर सिल्कवरती तुम्हाला स्ट्रेचेबल फॅब्रिकवरती तुम्हाला इथे पॅन्ट बघायला मिळणार आहे. आणि पॅन्टच्या बॉटमवरती तुम्ही बॉटमवरती बघू शकता खालच्या साईडला किती छान पद्धतीने डिझाईन केलेली आहे ऑर्गेन्झा फॅब्रिकवरती. आणि त्याला जर छान लुक येण्यासाठी जीपी लेसचं टचअप दिलेलं आहे, जेणेकरून लुक एकदम सुंदर आणि छान वाटतो. तर नेक्स्ट आपला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता ब्लॅक कलरमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला चांगलं माहिती असेल की ब्लॅक कलर गर्ल्स आणि लेडीजचा खूप जास्त फेवरेट कलर याला म्हटलं जातं. आणि कलर तुम्ही बघू शकता, कलरमध्ये किती छान पद्धतीने व्हाईट कलरच्या धाग्यासोबत कॉम्बिनेशन केलेलं आहे, ज्याचा एकदम छान लुक येतो. पूर्ण फुल स्लीव्हजवरती तुम्हाला फुल स्लीव्ह सुद्धा कट साईड बॉर्डरवरती मिळणार आहे मित्रांनो. किती छान पद्धतीने मिळत आहे बघू शकता तुम्ही. आणि तुम्ही इकडे बघू शकता वर्क सुद्धा नेकवरती कशा पद्धतीने वर्क केलेले आहे, हँडवर्क तर त्याच्यात तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. अशाच टाईपचं जर कलेक्शन जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घरी बसल्या बसल्याही तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता मित्रांनो. आपला तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊ शकता मित्रांनो. तर नेक्स्ट आपला सॅम्पल मी तुम्हाला दाखवते ऑर्गेन्झा फॅब्रिकवरती. तर ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये तुम्ही कलेक्शन बघत असाल किती छान पद्धतीने तुम्हाला एकदम युनिक आणि सुंदर कलेक्शन तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि वर्क तुम्ही बघू शकता मित्रांनो, वर्कची काय गोष्ट करते मी, तर वर्क तुम्ही इथे स्वतःही बघू शकता किती छान पद्धतीने वर्क केलेलं आहे. पूर्ण हँडवर्कच्या टचअपसोबत यावरती तुम्हाला सिक्वेन्स वर्क बघायला मिळणार आहे, थ्रेड वर्कसुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि दामनमध्ये तुम्ही बघू शकता सिक्वेन्सचं कशा पद्धतीने वर्क केलेलं आहे. हे जे काम असतं एकदम बारकाईने करावं लागतं मित्रांनो. तर या टाईपचं कलेक्शन तुम्हाला घरी बसल्या बसल्या अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे. वर्क तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने केलेलं आहे मित्रांनो. या टाईपचं कलेक्शन जर तुम्ही तुमच्या शॉपमध्ये जर ठेवत असाल तर मित्रांनो तुमच्याकडे कस्टमर कधीच खाली जाणार नाही आहे. तर मित्रांनो या टाईपचं कलेक्शन तुमच्याकडे किती छान पद्धतीने विकलं जाणार आहे मित्रांनो, तर याचा अंदाजा तुम्हाला आलाच असेल मित्रांनो. तर मित्रांनो प्रोडक्ट थोडे कॉस्टली असतात, पण त्यामध्ये जर तुम्ही जर चांगल्या पद्धतीने जर तुमचं मार्जिन ठेवलं तर तुमच्याकडे आरामातच सेल होऊन जातं. आणि या टाईपचं कलेक्शनची आता खूप जास्त डिमांड आहे मित्रांनो. जशी आलिया कटची डिमांड आहे, नायरा कटची डिमांड आहे, तशी या पद्धतीने रेडीमेड कलेक्शनची खूप जास्त डिमांड असते. जर कदाचित तुम्ही सुद्धा कोणता तरी तुमचा बिझनेस स्टार्ट करायचा विचार करत असेल तर नक्की तुम्ही यासोबत तुम्ही रेडीमेड कलेक्शन ठेवू शकता मित्रांनो. तर नेक्स्ट आपला सॅम्पल तुम्ही बघू शकता ग्रे कलरवरती तुम्हाला कलेक्शन इथे बघायला मिळणार आहे. आणि फॅब्रिकची गोष्ट करू तर यात तुम्हाला ऑर्गेन्झा फॅब्रिकवरती कलेक्शन मिळणार आहे. आणि यावरती पूर्ण वर्कची गोष्ट करू ना मित्रांनो, तो तुम्ही स्वतःही इथे बघू शकता. आता मला माहिती नाही तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये कशा पद्धतीने दिसते, बट पूर्ण हँडवर्क टचअप तुम्हाला इथे मिळणार आहे. थ्रेड वर्क, त्यावरती तुम्हाला इथे सिक्वेन्सचं वर्क मिळणार आहे. आणि स्लीव्जला तुम्ही बघू शकता पूर्ण स्लीव्जमध्ये तुम्हाला पूर्ण GPO लेसचं वर्क तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि लुक बघू शकता तुम्ही, नेकची जी डिझाईन आहे किती छान पद्धतीने युनिक पद्धतीने केलेली आहे मित्रांनो. आणि याचाही कॅटलॉग आपल्याकडे अपलोड आहे, तर जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्यावरती तुम्ही इन्क्वायरी करू शकता आणि कॅटलॉग मागूनही तुम्ही घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करू शकता. आणि दुपट्ट्यामध्ये पूर्ण गोटापत्तीचं वर्क केलेलं आहे, तुम्ही वर्क बघू शकता किती छान पद्धतीने केलेलं आहे मित्रांनो वर्क. तर मित्रांनो या टाईपचं कलेक्शन तुम्हाला फक्त सेट टू सेट घ्यावा लागणार आहे. तर कदाचित कधी पण तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर मित्रांनो पहिले इन्क्वायरी करून घेत जा की आपल्या सिंगल पीस इथे मिळत नाही मित्रांनो, सेट टू सेट तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. आणि सेट टू सेटमध्ये तुम्हाला फक्त 3 ते 4 पीसेस येतात. जर कदाचित तुम्हाला बायचान्स बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही आरामात बिझनेस स्वतःचा स्टार्ट करू शकता. तसं आपला नेक्स्ट सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, थ्रेड वर्क किती छान पद्धतीने केलेलं आहे आणि त्याची डिझाईनही तुम्ही इथे बघू शकता. आणि डिझाईनसोबत तुम्ही इकडे बघू शकता किती छान पद्धतीने पूर्ण मोतीचं हँडवर्क इथे तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि एकदम हेवी पीस आहे, जेणेकरून ईदमध्ये सर्वात जास्त चालणारं हे कलेक्शन आहे मित्रांनो. तर बघू शकता कलरही किती छान आणि सुंदर दिसतोय मित्रांनो. या टाईपचं कलेक्शन तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता. तर आपल्याकडे व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे, ज्याचा तुम्ही फायदा उचलू शकता. सायझेसची गोष्ट करू तर सायझेस तुम्हाला एका बंचमध्ये कॉम्बो साईज पण प्रोव्हाइड केले जातात, एका बंचमध्ये तुम्हाला एल, एक्सेल, डबल एक्सेलची पण साईज दिली जाते मित्रांनो. आणि एका बंचमध्ये तुम्हाला एक्सेल साईजसुद्धा प्रोव्हाइड केली जाते. तर आपला लास्ट सॅम्पल आपण बघूया. एकदम लाईट छान प्रिटी कलरमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे ऑर्गेन्झा फॅब्रिकवरती. आणि यावरती वर्क बघू शकता, कॉम्बिनेशन बघू शकता किती छान पद्धतीने आहे. व्ही नेकवरती तुम्हाला फॅब्रिक इथे बघायला मिळणार आहे. पॅटर्न बघू शकता तुम्ही. आणि यावरती थ्रेड वर्कवरती कशा पद्धतीने हँडवर्कचा टचअप दिलेला आहे तेही बघू शकता. आणि यात जर चांगली गोष्ट आणि एकदम छान गोष्ट सांगू तर स्लीव्हजवरती तुम्ही वर्क बघू शकता, मोतीचं कशा पद्धतीने एकदम छान आणि सुंदर वर्क केलेलं आहे मित्रांनो. आणि दुपट्ट्याची गोष्ट करू तर दुपट्टा तुम्हाला पूर्ण डिजिटल प्रिंटवरती येणार आहे. आता सध्या तुम्ही बघितलं असेल की डिजिटल प्रिंटच्या साड्यासुद्धा खूप जास्त चालू आहे आणि यावरती तुम्हाला डिजिटल प्रिंटवरती दुपट्टाही बघायला मिळणार आहे. आणि फॅब्रिकची बॉटम वेअरची गोष्ट करू तर तुम्हाला साटिन फॅब्रिकवरती स्ट्रेचेबलमध्ये तुम्हाला पॅन्ट इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. पॅन्टवरती सुद्धा डिझाईन बघू शकता ना किती छान पद्धतीने केलेले आहे. तर मित्रांनो जर यातून तुम्हाला जर कोणतं कलेक्शन आवडलं असेल तर जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन शेअर करू शकता आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊ शकता मित्रांनो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि यानंतरचा तुमच्यासाठी कोणतं कलेक्शन घेऊन येऊ हेही मला कळवा. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तर आतापर्यंत इतकंच, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.